आज आज रोजी आपल्या nashik महानगरपालिकेची होणारी संस्था- स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक अ, पुढे येत आहे, तर त्यासाठी आरक्षण सोडवण्याचा कार्यक्रम आज इथे अ, आम्ही घेतला. ह्या पूर्ण प्रक्रिया पारदर्शकता पारदर्शकता घेऊन आपण अ, ठेवून अ, पार पाडली आहेत आणि सर्वांची याबाबत अ, म्हणजे खूप अ, त्यांनी सर्वांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे की ट्रान्सपेरन्सी आणि खूप फास्ट आपण हा प्रोसेस पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी मी मीडियाचा पण धन्यवाद करते की त्यांनी पण सहभाग केला आणि सर्वांनी खूप अ, अ, चांगला ह्याला हे म्हणजे पूर्ण प्रक्रियेला अ, प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी समाधान पण व्यक्त केलं याबाबत. Yes. हा, याच्यात तुम्ही आता ठीक आहे. मग आज आता आपला थोडा सिंहस्थाबाबत सांगते. आपल्या त्याचे पण जे काम असणार ते पुढे पंधरा वीस वर्ष टिकेल अशा प्रकारचे आम्ही काम करणार, हीच आता एक आपली अ, ही संकल्पना होती. आणि आता शासनाकडून पण खूप आपल्याला मदत मिळत आहे, ते जे निधी वगैरेची आमची मागणी होती ते पण मिळत आहे. तर आता कुठल्याही प्रकारचा काहीही विषय असा म्हणजे कुठेही प्रलंबित नाही किंवा डिले पण काही होत नाही, सगळे काम मार्गी लागले आहेत. शेवटचा आमचा फक्त एक रोडचाच राहिला होता, त्याच्या आधी डब्ल्यू टी पीचा पण आमचा सहा टक्के बिलो गेला, ते पण खूप चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये एल एन टी सारखी कंपनीने अप्लाय केला होता, तिथे पण आम्हाला चार ते पाच बिडर्स आले होते. आता तसाच अमृतमध्ये आम्ही जे सिवरेज नेटवर्कचा टेंडर केला आहे त्याच्यात पण आम्हाला सात ते आठ बिडर्स आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी खूप अ, चांगले चांगले मोठे मोठे कंपनीज पार्टिसिपेट करत आहे आणि सर्वांच्यासाठी हे महत्त्वाचे असे काम आहेत की हे कुंभशी निगडीत आहे आणि शहराचा याच्यात खूप फायदा होणार. तर अ, ते एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी पण म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सचे असा पण आहे, ते पण वाचली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक कामात आमचे अ, चांगली सेव्हिंग होत आहे आणि बेस्ट कॉन्ट्रॅक्टर्स येत आहे. म्हणजे जे तुम्ही जर त्यांचे नाव पाहिले तर त्या क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही, अशा प्रकारे आम्ही ते दक्षता घेतली होती आणि तेच पुढे जाऊ.
वाचलेल्या अमाऊंट काही प्रोजेक्ट येईल का नवीन?
आता ते nashik मनपासाठी आमचा हेच आहे की जे वाचलेले अमाऊंट आहे ते नाशिककरासाठी आम्ही वापरणार, त्यांच्यासाठी जे त्यांचे खड्ड्यांच्या रोडचा विषय आहेत. आमचे आता मनपाचा एवढा मोठा बजेट नाही की आम्ही हजार कोटीचे रोड स्वतःतून घेऊ शकतो, पण आमचे शंभर दोनशे कोटीचे मॅक्सिमम शंभर कोटीचे असतात. या वर्षी तर साठ सत्तर कोटीच्याच बजेटेड वर्क्स आहे. तर पुढच्या वर्षी ते बजेटमध्ये आम्हाला आता बॉडी पण येणार, त्यांना पण म्हणजे ते आता खूप लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची पण हे असते की त्यांच्या लोकांपर्यंत सर्व्हिसेस मूलभूत सुविधा पोहोचली पाहिजे. तर हे जे सेव्हिंग आहे ते सगळी त्यांना पण म्हणजे प्लॅन प्लॅनिंग करायला आम्हाला मनपाला प्लॅनिंग करायला उपयोगात होईल. त्याच्यात आम्ही अजून रोडचे जे मोठे काम आहे ते घेऊ आणि करू.
आपले एकूण टोटल एकोणसाठ रस्त्यांची कामं आहेत ना, त्यापैकी अठरा काम.
कमी साठी काही क्वालिटी कंट्रोल
ऍक्च्युली हे जे एक लोक मांडताय विषय की खूप उशीर झाला आहे, तसं नाही आहे, कारण की आम्ही मागच्या सिंहस्थाच्या पण प्लॅनिंग पाहिली तर तेव्हा पण असाच होता की ऑक्टोबरमध्ये त्यांचे टेंडर निघाले होते. जेव्हा एक आचारसंहिता, ते I think स्थानिक स्वराज्य संस्थाचीच आचारसंहिता होती, तेव्हाच त्यांचे म्हणजे दोन हजार तेराला ऑक्टोबरमध्येच, पंधराला सिंहस्थ होता, तेराच्या ऑक्टोबरमध्येच त्यांचे टेंडर मोस्टली निघाले होते. ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलले याबाबत, मागच्या वर्षाचे सगळे डॉक्युमेंट्स पण चेक केले आहेत. तर आपण इनफॅक्ट आपण तर त्याच्या आधी आता करतोय, आपण तर फास्ट करतोय. तर ही जे एक थोडा ही एक धारणा पसरली आहे की खूप उशीर होत आहे, खूप उशीर होत आहे, असं नाही आहे, म्हणजे अजिबात नाही आहे. मागच्या वर्षीपेक्षा तर आपले अजून पाच सहा महिने आधी आपले सगळे काम पूर्ण होऊन जाईल अशी आपली प्लॅनिंग आहे. जानेवारी सत्तावीस पर्यंत आमचे रोडचे, पुलांचे, S T P, W T P, बाकी कुठलीही गोष्ट तुम्ही सीसीटीव्ही वगैरे सगळे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फक्त त्याचे ट्रायल, टेस्टिंग, काही आपल्याला इम्प्रुव्हमेंट असं वाटत असेल, काही अजून करायचे असेल तेच राहील. तर आपण आपली प्लॅनिंग आहे जानेवारी सत्तावीस पर्यंत आमचे रोडचे, पुलांचे, S T P, W T P, बाकी कुठलीही गोष्ट तुम्ही सीसीटीव्ही वगैरे सगळे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फक्त त्याचे ट्रायल, टेस्टिंग, काही आपल्याला इम्प्रुव्हमेंट असं वाटत असेल, काही अजून करायचे असेल तेच राहील. तर आपण म्हणजे हे तुम्ही मी लेखी देऊ शकते की वी आर not late. आणि अशा प्रकारचा ते जे मेसेज जातोय ना ते थोडा म्हणजे असं आमच्या पण ते मोटिवेशन कमी होऊन जातं. परंतु आपण कारण की आपण खूप एफर्ट्स घेऊन काम करतो. आता तुम्ही हे बघा, आमचे जे टेंडर रोडचे लाईव्ह झाले, आम्हाला प्रमा जसा मिळाली आम्ही लगेच ते लाईव्ह केले. एकोणतीस सप्टेंबरला आमचे लाईव्ह झाले, पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर असं या दरम्यान. आज काय तारीख आहे? आज अकरा नोव्हेंबर आहे. डेढ़ महिन्यात वर्क ऑर्डर देणे कुठे झालाय मला एक सांग. म्हणजे हे फक्त nashikमध्ये होतोय. एवढा फास्ट काम पूर्ण भारतात कुठे होत नाही जेवढा फास्ट काम आपल्या nashikात होतोय. भरपूर अशी एजन्सीज आहे जे चार चार पाच पाच महिने घेतात एक वर्क ऑर्डर द्यायला, हे करायला. आमच्याकडे रेकॉर्ड डेढ़ महिन्यात आज आम्ही.